Snow Music Studio. Snow Music Studio.
नमस्कार, जय विदर्भ. मी ऋषभ वानखेडे, आम आदमी पार्टीचा नागपूर जिल्हा अध्यक्ष. भावांनो, 27 डिसेंबरपासून स्वतंत्र विदर्भ राज्यासाठी आंदोलन सुरू आहे. याकरता विदर्भवादी नेते वामनराव चटप हे उपोषणाला बसले आहे. भावांनो, आपल्याला माहीत आहे, गेल्या अनेक वर्षापासून विदर्भावर अन्याय होत आहे. आपल्या विदर्भाची मागणी 118, 119 वर्षापासून पूर्ण होत नाही आहे. आपला कापूस आपल्या विदर्भात पिकतो आणि सूतगिरण्या ह्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे. भावांनो, इथचे बेरोजगारांना चांगल्या नोकऱ्या नाही, इथे चांगले उद्योग नाही, इथची बाजारपेठ व्यवस्थित नाही, म्हणून आमच्या विदर्भामध्ये सर्वाधिक शेतकरी आत्महत्या होत आहे आणि सर्वात जास्त बेरोजगारीचं प्रमाण होत आहे आणि या विदर्भातली लोकसंख्या दिवसेंदिवस कमी होत आहे. म्हणून आता ही आरपारची लढाई विदर्भाची सुरू आहे. तर स्वतंत्र विदर्भ राज्याच्या विदर्भाच्या आंदोलनाला आम आदमी पार्टीतर्फे नागपूर जिल्ह्यातर्फे पाठिंबा आहे आणि आपण सर्व उद्या 1 जानेवारी 2024ला स्वतंत्र विदर्भाच्या लढ्यामध्ये संविधान चौक येथे 11 वाजता सर्वांनी यावे ही नम्र विनंती. जय विदर्भ.